नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील संपूर्ण शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट जी आहे ती समोर आली आहे. खास करून आपल्या राज्यातील 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांची दिवाळी जी आहे ती या माध्यमातून गोड होणार आहे. त्यांच्या खात्यामध्ये जे आहे ते पैसे येणार आहेत. तर नेमके कोण्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आणि किती पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत, नेमके कधी हे पैसे जमा होणार आहेत, याविषयीची महत्त्वाची माहिती जी आहे तर ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे या व्हिडिओला काळजीपूर्वक आणि शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. तर सर्वात मोठी महत्त्वाची अपडेट आहे आणि विशेष म्हणजे की 4/9/2025 रोजीचा हा आपल्या महाराष्ट्र सरकारच्या वतीने अन्न नागरिक पुरवठा तसेच ग्राहक संरक्षण विभाग यांच्यामार्फत घेण्यात आलेला हा निर्णय आहे. आणि मित्रांनो, या निर्णयासंदर्भात काल म्हणजेच की 12 सप्टेंबर रोजी जे आहे तर एक अजून परिपत्रक जाहीर करण्यात आलं असून या निर्णयाची अंमलबजावणी जी आहे तर ती करण्याची सुरुवातसुद्धा झालेली आहे आणि त्यामुळे लवकरच आपल्या राज्यातील या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे आहे ते पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर नेमके कोण्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आणि किती पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही इथे स्पष्टपणे पाहू शकता की आपल्या अन्न नागरिक पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभागामार्फत 28 फेब्रुवारी 2023 रोजी छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर अमरावती विभागातील सर्व जिल्हे आणि नागपूर विभागातील वर्धा जिल्हा हे जिल्हे जे आहेत ते शेतकरी आत्महत्याग्रस्त अशा 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जे आहे ते राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या APL म्हणजेच की आपल्या केशरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना जे अन्नधान्य देण्यात येत होतं तर त्याऐवजी त्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरित करण्यासाठी जे आहे तर ते माहे जानेवारी 2023 पासून अन्नधान्याऐवजी जे आहे तर ते प्रति लाभार्थी 150 इतक्या रोख रकमेचं जे आहे तर ते हस्तांतरण करण्याची योजना कार्यान्वित करण्यात आली होती. परंतु यामध्ये अजून एक आता खुशखबर आपल्या शेतकऱ्यांसाठी समोर आली आहे की पूर्वी जे आहे ते फक्त प्रति व्यक्ती प्रति लाभार्थी 150 रुपये एवढी जी रोख रक्कम आहे ती हस्तांतरित करण्यात येत होती. परंतु आता 20 जून 2024 पासून जे आहे ते यामध्ये वाढ करण्यात आली असून आता जे आहे ते प्रति महा प्रति लाभार्थ्याला 170 रुपये अशी वाढ करण्यात आलेली आहे. आणि यामध्ये प्रामुख्याने जे आहे ते 14 जिल्हे आहेत ते समाविष्ट करण्यात आलेले आहे. आणि मित्रांनो, आता या 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकूण 45 कोटी इतका निधी जो आहे तर तो वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, त्यानुसार हा निधी जो आहे तो आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. येत्या 8 ते 10 दिवसानंतर याचे जे आहे ते वाटपाची प्रक्रिया सुद्धा सुरू होणार आहे. तर नेमकं यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना किती निधी मिळणार आहे याची माहिती पाहायचं झालं तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता की पहिला जो जिल्हा आहे तो अकोला जिल्हा आहे. आणि मित्रांनो, या अकोला जिल्ह्यामध्ये कार्डची संख्या जी आहे ती 25,393 आहे आणि एकूण लाभार्थ्यांची संख्या जी आहे ती 93,947 एवढी लाभार्थ्यांची संख्या आहे. आणि जी रक्कम आहे ती जवळपास 15,97,990 रुपये हे अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यानंतर अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जे आहे तर ते 4,65,82,040 रुपये एवढी रक्कम जी आहे तर ती आपल्या अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यानंतर बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पाहिलं तर 7,70,09,830 रुपयाची रक्कम मिळणार आहे. तर बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास 3,71,55,540 रुपये. त्यानंतर आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास 3,64,17,570 रुपये.
तर आपल्या धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास 3,37,40,240 आणि हिंगोलीमधील जवळपास 3,604 आपलं सॉरी 36,407 कार्ड धारकांना जवळपास म्हणजे कार्ड आहेत आणि जवळपास 1,446,287 जे आहेत ते शेतकरी आहेत आणि यांना 2,48,68,900 सॉरी 790 रुपयांची रक्कम जी आहे तर ती मिळणार आहे. अशा प्रकारे जालना असेल, लातूर असेल, नांदेड असेल, परभणी असेल, वर्धा असेल, वाशिम आणि यवतमाळ अशा प्रकारच्या एकूण 14 जिल्ह्यासाठी शेतकरी जे आहेत ते जवळपास 2,61,75,000 सॉरी 26,17,545 शेतकऱ्यांना एकूण 44,49,82,650 रुपयांचा निधी जो आहे तो वितरित करण्यात येणार आहे. आणि यामध्ये पाहायचं झालं तर तुम्ही पाहू शकता अकोला, अमरावती, बीड, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, हिंगोली, जालना, लातूर, नांदेड, परभणी, वर्धा, वाशिम, यवतमाळ असे एकूण 14 जिल्हे आहेत आणि या 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही जी रक्कम आहे तर ती जमा करण्यात येणार आहे. तर या 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही माहिती नक्की शेअर करा. चॅनल नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.